जय हरी, जय रामकृष्ण हरी. हे बघा आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशीनिमित्त सर्व भाविक भक्त वारकरी यांना खूप खूप शुभेच्छा. या आषाढी एकादशी म्हणजे वारीचा संपूर्ण सार. हा सार म्हणजे एकादशीसाठी पायी वारी आज 15-20 दिवस महिनाभर अशी वारकरी चालत येत असतात एकादशीचं पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी. तर हा बघा आजचा शुभ दिवस म्हणजे एकादशी. तर एकादशीच्या निमित्ताने आज वारकऱ्यांनी सकाळी पहाटेच उठून सर्व आंघोळ्या वगैरे करून काकड आरती करून या एकादशीला सुरुवात केली बघा. आणि काही वारकऱ्यांनी विठुरायाचं दर्शनसुद्धा घेण्याचं त्यांना लाभ मिळाला पहा. तर हे असं बघा एकादशीचं म्हणजे संपूर्ण हा भक्तिमय वातावरणाचा सार हा दिवस आहे बघा. तर यासाठी आमच्या वारीतसुद्धा निंबराज महाराजांची आज इथं सकाळी आरती, काकड आरती आणि आता बघा महाप्रसादाचं प्रवचनाचा लाभ वारकऱ्यांना घेता येईल बघा. तर पहा आपण संपूर्ण वारीचा सार. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
डिलीट नका मारू, तुम्हाला पैसे देऊ 50 रुपये, पण डिलीट नका मारू बाबा.
हे बघा आता प्रवचन संपले बघा आता. आणि आता वारकऱ्यांना बघा आता फराळासाठी आमंत्रण करण्यात आलेलं आहे. तर आता थोड्याच वेळात आता वारकरी आता फराळासाठी बसतील बघा. तर दाखवतो फराळाचं. हे बघा आज एकादशीच्या फराळासाठी आमचे देवदैठण devdaitthan Nimbraj Maharaj पालखीचे वारकरी भक्तमंडळी आमचे कार्य तरुण मंडळ कार्यकर्ते बघा, ह्या आज फराळ करण्यासाठी बसलेत बघा. थांबा थांबा. हा, हे फराळ करण्यासाठी बसलेत बघा इथं. हे अगदी खरोखर म्हणजे खरोखर कार्यकर्ते हे अगदी जटून संपूर्ण कार्य करतात. हे सोनू भाऊ झालं, हे झालं, हे म्हणजे संपूर्ण अगदी पालखीचं जे काय कमी सरस आहे ते सगळं पाहतात बघा ही सगळी मंडळी आणि सगळं नियोजन करतात बघा. त्यामुळे कुठल्याही वारकऱ्याला काही तकलीफ होत नाही. तर धन्यवाद मानले पाहिजे ह्या कारभाराचे. धन्यवाद. हा, हे बघा इथं आता इथं महिलांची पंगत बसली बघा. महिला हे वाढ करतात बघा प्रसाद फराळाचं. हे अगदी उत्कृष्ट असं नियोजन आहे बघा. आणि आज अन्नदाते आहे, पण त्यांची मी भेट घेतो, कोण येते मी त्यांना पाहतो मी. हे बघा उत्कृष्ट असं नियोजन केलं आहे बघा. हे जाधव सुद्धा अगदी धडाडीने उभे राहतात, सर्व कार्यकर्ते बघा हे सर्व.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण
कृष्ण कृष्ण हरे हरे. हे बघा सगळे वारकरी बसलेत बघा सगळे आधी फराळ करण्यासाठी. तर नियोजन असं आहे बेस्ट. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हे बघा केळीचं पण खिचडी, साबुदाणा खिचडी, केळीचं पण फराळ आहे बघा वारकऱ्यांना. अगदी व्यवस्थित असं वारकऱ्यांचं नियोजन आहे बघा. हे अन्नदाते इथं वाट्याला येत नाही इतकं लोक अन्नदान करतात बघा इथं प्रसादाचं. उत्कृष्ट असं नियोजन आहे बघा. हे महाराज बसले जेवायला. धन्यवाद. हरे कृष्ण हरे कृष्ण. हे पाटील पण इथं लक्ष ठेवून हे सगळं. रामकृष्ण हरी पाटील, कसं काय आज पंगत कुणाची आज?
रामकृष्ण हरी. पंगत आज बनकर मेजर आहे ना, बनकर मेजर देवदैठण.
हा, देवदैठण यांची पंगत आहे बनकर महाराजांची बघा. तर ते अन्नदान आहे आज रोज, म्हणजे प्रत्येक देवदैठण हे ते
शरद खेडकर यांची, शरद खेडकर, हा मेजर.
शरद खेडकर यांची पंगत आहे आज बघा.
हा,
हा बरं, आपण भेटू त्यांना.
बरं, आज बरेचसे वारकरी आपल्याकडे आलेले आहेत. आमचे पाडळीचे वारकरी भेट द्यायला आले.
हा, आलेत ना बरेचसे वारकरी आले आहे, बरोबर आहे.
हा, एकादशीची आज मोठी ही वारी.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. ईश्वर महाराज की हा बसा बसा, हा बसा, प्रसाद घ्या. आज पंढरपूरची आखाडी एकादशी, मोठी एकादशी. आज सर्व भक्तमंडळांचा बघा महाप्रसादाचा योग आहे. हे खेडकर साहेब यांनी बघा महाप्रसादाचा वारकऱ्यांना ठेवलाय बघा. हरी जय हरी जय हरी, रामकृष्ण हरी. हे आमचे कार्यकर्ते बघा बावर पायसाहेब, हे सगळं अगदी वारकऱ्यांचे सगळे व्यवस्था पाहतात बघा, सगळं नियोजन करतात. हे जाधव साहेब पण आहेत, हे पण सगळं नियोजन करतात बघा, वारकऱ्यांचे जेवणाचे सगळं नियोजन करतात बघा. हे असे तरुण मंडळ आहे, हे चांगले पालखीमध्ये सहकार्य असतं बघा त्यांचं. जय हरी जय हरी जय हरी जय हरी. हे बघा इथं संपूर्ण स्वयंपाकाचे इथं नियोजन केलं जातं बघा या ठिकाणी. हे बघा आज आषाढी एकादश पंढरपूर एकादशी सकाळी सकाळचा नाश्ता म्हणजे प्रसाद खिचडीचा बघा. हे अन्नदाते, नाव काय म्हणलं आपलं?
शरद सुखदेव खेडकर, राहणार देवदैठण, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
हे खेडकर, गाव देवदैठणचे, जिल्हा अहमदनगर. तर तुम्ही तुमची आज पंगत आहे, तर तुम्ही किती दिवसापासून पंगत घालता का आज?
हो, ही माझी पहिलीच वर्ष आहे.
हे पहिलीच वर्ष तुम्हाला मिळाली पंगत आज. आणि तुमचं नाव काय म्हणलं? हे त्यांच्या मिसेस आहे बघा, खेडकर. हे बघा ह्या दोन्ही माणसांनी बघा आज एवढं म्हणजे योगदान दिलं पालखीसाठी. आज त्यांनी एकादशी दिवशी महाप्रसादाचा त्यांनी बघा आज वारकऱ्यांना अन्नदानाचं बघा त्यांनी नियोजन केलं. धन्यवाद महाराज.